दररोज उगवणारा दिवस कोरड्या व शुष्क पठारावरील वन्यजीवांना जगण्यासाठी आव्हान घेऊन येतो. जगण्यासाठी धडपड करत आपला जीव वाचवणे हे मोठे आव्हान प्रत्येक प्राण्यांसमोर असते. सुकलेल्या सोनेरी रंगाच्या गवतावर सकाळच्या वेळेत पोट भरण्यासाठीची धडपड हरिण प्रजातीमधील चिंकाऱ्यासाठी नवीन नाही. खुरट्या वनस्पती, विस्तीर्ण पसरलेलं माळरान, प्रचंड गरमी अशा वातावरणाला या प्राण्याने जुळवून घेतले आहे. सकाळच्या मंद प्रकाशात व वातावरणातील गारव्यामध्ये पठाराच्या खोलगट काटेरी जाळ्यातून पट्टेरी तरसाची पिल्लं हळूहळू बाहेर येतात. पिल्लांच्या मागोमाग नर तरस त्यांची देखरेख करण्यासाठी बाहेर पडतो. दररोजच्या ठिकाणी नर आरामात पडून राहतो, तर त्याच्या अवतीभोवती पिल्लांच्या हालचाली हळूहळू वाढतात. निपचित पडून असलेल्या नर तरसामुळे पिल्लांना आधार मिळतो, त्यामुळं पिल्लं लांब जात नाहीत.
रात्री शिकारीसाठी बाहेर पडलेली एक तरस मादी थकल्या पावलाने आपल्या निवाऱ्याकडे परत येताना दिसली. मुळात निशाचर असणारा हा प्राणी समूहाने वास्तव्य करतो आणि रात्रीच्या वेळी शिकारीसाठी बाहेर पडतो. तरसाचे पुढील पाय मागील पायांच्या तुलनेत सरळ, लांब व मजबूत असतात. धावताना पुढील पायावर जोर असल्यामुळे तो लंगडत लंगडत धावल्याचा भास होतो. शिकारीच्या शोधात माळरानावरील व आसपासचा बराच लांबपर्यंतचा परिसर तो पिंजून पिंजून काढतो. सपाट व विस्तीर्ण पसरलेल्या या पठारावर गेल्या कित्येक वर्षापासून या प्राण्याचे अस्तित्व टिकून आहे. खुरट्या, काटेरी व जास्त वाढ न होणाऱ्या वनस्पती, सुकलेलं गवत आणि दूरवर नजर जाईल तेवढा परिसर दृष्टिक्षेपात येईल अशा वातावरणात या आरक्षित पठारावर तरसांचा कळप अस्तित्वासाठी झगडत आहे. या पठारावर उतरत्या भागात काटेरी झुडुपात तरस वास्तव्य करतो. काही ठिकाणी तरस पठारावरील उतरत्या भागातील बिळात वास्तव्य करतात. हायनिडी कुळातील हा प्राणी सस्तन असून समूह बनून वास्तव्य करतो. श्रवण क्षमता, वास घेण्याची क्षमता तीव्र असल्यामुळे तो नेहमी सतर्क असतो. तरसाचे कान नेहमी उभे असतात, त्यामुळे दूरवर होणाऱ्या हालचाली आवाजाच्या आधारे त्याला सतर्क करतात. रात्रभर शिकारीसाठी बरेच अंतर पार केल्यामुळे सकाळच्या कोवळ्या उन्हात ठराविक जागेवर तो निवांत पडून आराम करताना दिसून येतो. भारतात सद्यस्थितीमध्ये जवळपास एक हजार ते तीन हजार तरस आहेत. हा आकडा कमी जास्त सुद्धा असू शकतो. तरसाच्या प्रामुख्याने चार जाती भारतात आढळतात. पट्टेरी तरस, ठिपकेवाला तरस, तपकिरी तरस आणि आर्डउल्फ तरस.
तरसाचा मिलन ऋतू हिवाळा असतो. तरसाची मादी उन्हाळ्यात तीन ते चार पिल्लांना जन्म देते. जन्म झालेल्या पिल्लांचे डोळे बंद असतात. हळूहळू पिल्लं मोठी होत असताना त्यांचे डोळे उघडतात. तरसाची पिल्लं चाणाक्ष व चपळ असतात. ठराविक जागेवर सकाळच्या कोवळ्या उन्हात ती खेळताना दिसतात. पिलांच्या हालचाली चालू असल्या तरी त्यांचे चौफेर लक्ष असते. कान टवकारून धोक्याची चाहूल लगेच ओळखतात व धोका नसेल तर पुन्हा खेळात ते रमून जातात. सकाळच्या मोजक्याच वेळेत ही पिल्लं खेळण्यासाठी बाहेर पडत असल्याकारणाने त्यांना कॅमेऱ्यात टिपणे हे एक भाग्यच असते. पिल्लं खेळत असताना त्यांना एकमेकांच्या दातांच्या छोट्या मोठ्या जखमा होतात, पण त्या जखमा गंभीर नसतात. झुपकेदार आणि काळे पांढरे केस असल्याने तरसाची लहान पिल्लं गोंडस आणि रुबाबदार दिसतात. इकडे पठारावर सकाळच्या हालचाली वाढलेल्या असतात. तीन ते चार जणांच्या कळपाने राहणारे चिंकारा मादीच्या पाठलागात व्यस्त असतात. कनाधारी वंश असणारे आणि दुष्काळी भागात वास्तव्य करणारे चिंकारा साधारणतः वीस ते पंचवीस किलोपर्यंत वजनाने असतात. हरिण प्रजातीच्या या चिंकाऱ्यामध्ये मादींना सुद्धा शिंगे असतात. सतत होणाऱ्या शिकारीमुळे यांची देखील संख्या कमी होत चालली आहे. कोरड्या व शुष्क प्रदेशामध्ये वास्तव्य करणारा चिंकारा बरेच दिवस पाण्याविना राहू शकतो.
उन्हाची तीव्रता जसजशी वाढत जाते तसतसे पट्टेरी तरस आपापला निवारा शोधायला व विश्रांती करण्यासाठी सुरक्षित जागेच्या दिशेने निघून जातात. जवळपास तीस ते चाळीस किलोपर्यंत वजन असणारा तरस हा प्राणी दहा ते पंधरा वर्ष जगतो. या प्राण्याचा जबडा मजबूत असल्याने मेलेल्या गाई म्हशींची किंवा शिकार केलेल्या प्राण्यांची मोठी हाडे तो सहज फोडून खाऊ शकतो. उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे तरस व त्याची पिल्लं आपापल्या ठरलेल्या आश्रय ठिकाणी आराम करण्यासाठी हळूहळू निघून जातात, जेणेकरून पुन्हा रात्री पोट भरण्यासाठी त्यांना बाहेर पडावे लागणार आहे. तर इकडे चिंकाऱ्याच्या समूहातील हालचालींना वेग येतो.